राज्यातील सामाजिक परिस्थिती बिघडत असून जातीय तेढ वाढत असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. मागील काही महिन्यात पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रात जातीय भेदभावाच्या मोठ्या घटना समोर आल्या आहेत. मराठवाड्यात त्याचे तीव्र प्रतिबिंब उमटत असल्याचे दिसून आले. ज्येष्ठ नेते Sharad Pawar हे जातीय तेढ कमी करण्यासाठी मैदानात उतरणार आहेत. Sharad Pawar आता गावागावात दौरा काढणार आहेत. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर rashtrawadi sharad pawar गटाची 2 दिवसीय बैठक मुंबईत पार पडली. या बैठकीत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह विविध आघाड्यांच्या पदाधिकारी, महत्त्वाचे कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील निवडणूक निकालाचा आढावा घेतल्यानंतर Sharad Pawar यांनी मार्गदर्शनही केलं. बैठकीत मार्गदर्शन करताना Sharad Pawar यांनी मराठवाड्यातील सामाजिक स्थितीबाबत चिंता व्यक्त केली. Sharad Pawar यांनी आपल्या भाषणात मराठवाड्यातील स्थितीबाबत चिंता व्यक्त केली. सध्या जालना, बीड, परभणी येथे एका समाजाचे लोक दुसऱ्या समाजाच्या लोकांसोबत बोलत नाहीत. एका समाजाचे लोक दुसऱ्या समाजाच्या लोकांच्या दुकानात सुद्धा जात नाही. ही परिस्थिती भयानक असल्याचं त्यांनी म्हटलं. rashtrawadi शरदचंद्र पवार पक्ष ही परिस्थिती बदलण्यासाठी पुढाकार घेणार असल्याची घोषणा Sharad Pawar यांनी आपल्या भाषणात केली. Sharad Pawar हे स्वतः जालना जिल्ह्यापासून गावागावात जाऊन दुभंगलेली मने एक करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. सध्या असलेली परिस्थिती बदलायची असेल तर काही बदल होणे गरजेचं आहे. यासाठी स्वतः प्रयत्न करणार असून शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा रुजवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं Sharad Pawar यांनी म्हटलं. परिस्थिती बदलण्यासाठी मराठवाडा विद्यापीठ नामांतर विषय उदाहरण कार्यकर्त्यांना देण्यात आलं. नामांतर हा शब्द प्रयोग केला, त्यामुळे काही समाज नाराज झाला. मात्र मुख्यमंत्री असताना नामविस्तार हा शब्द प्रयोग करण्यात आला. त्याशिवाय अनेक शाळांमध्ये जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा प्रसार केला. त्यामुळे नंतर परिस्थिती बदलली असे Sharad Pawar यांकडून सांगण्यात आले.